राहुल गांधी हे परभणीमध्ये जाणार आहे. सूर्यवंशी कुटुंबियांची ते भेट घेणार आहे. रविवारी राहुल गांधी परभणीमध्ये असतील. परभणीमध्ये जो हिंसाचार झाला त्यानंतर सूर्यवंशी कुटुंबियांची आता ते भेट घेणार आहे. 2 दिवसात या संदर्भात न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी कुटुंबियांकडून केली जाते. तर आता Congress कडून या संदर्भात राहुल गांधी हे रविवारी परभणीला जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे जोडले गेलेले आहे. शुभम, राहुल गांधी आता परभणी जाणार असं समजतंय, काय नेमका हा दौरा असणार?
श्रेयस, आपण बघू शकतो राहुल गांधी जे आहेत महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत, परभणीला जे आहेत भेटणार आहेत, सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी ते येत आहेत. मात्र नुकतेच त्यांच्या दौऱ्यामध्ये जे आहेत बदल आज झालेले आहेत. ते उद्या येणार होते महाराष्ट्र दौऱ्यावर, परभणी दौऱ्यावर, पण आता ते सोमवारी 23 तारखे रोजी येणार आहेत. अशी माहिती जी आहे त्यांच्या कार्यालयातून जी आहे ती आपल्याला मिळत आहे. त्यामुळे परवाच्या दिवशी राहुल गांधी जे आहेत परभणी या ठिकाणी भेट देण्यासाठी येणार आहेत.
शुभम, इथे महत्त्वाचा मुद्दा असा लक्षात घेतला पाहिजे की कालच धनंजय त्यांचे जे बंधू आहेत, आपण पाहतोय की या संदर्भात वेगवेगळ्या ज्या प्रतिक्रिया येत आहेत की परभणीमध्ये निवेदन दिलं मुख्यमंत्र्यांनी, त्यानंतर त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे, तरी अशा प्रकारे विरोधी नेत्यांचा तिथे दौरा होणं, त्यातून राजकीय आता पोळी भाजण्याचा जो तिथे कट केला जातोय किंवा जे संधी साधतायत त्या संदर्भातले काय आरोप प्रत्यारोप सत्ताधाऱ्यांकडून होत आहेत?
अर्थातच बघायला गेलं तर दिल्लीमध्ये देखील जे आहे संसदेतलं अधिवेशन जे आहे ते सुरू आहे, हिवाळी अधिवेशन, आणि त्यामुळे कुठेतरी राहुल गांधी यांना देखील इथे पोहोचण्यासाठी जे आहे यांचा दौरा निश्चित करण्यासाठी जे आहे ते उशीर झाल्याची शक्यता.
शुभम, मी जरा थांबवतो आपल्याला.